कॉमस्कोरनुसार आता ई Sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई Sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सतीश भोसले उर्फ खोक्याच्या समर्थनार्थ आदिवासी समाज आक्रमक झालाय. वन विभागाकडून केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ तुळजापुरात आदिवासी समाजाने रास्ता रोको केला. सतीश भोसले हा खोक्या नव्हे, आमचा विठ्ठल आहे, त्याला फसवण्यासाठी हा कट रचला जातोय असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला.
सतीश भोसले दाखवला जातोय एवढा वॉन्टेड पण नाही. त्याच्याविषयी आम्ही तिकडे चौकशी केली, त्याला खोक्या कोण म्हणत नाही. त्याचा मित्र सर्कल शंभर दीडशे हातावर टॅटू आहेत त्याचे, ते त्याला विठ्ठल म्हणतात, खोक्या नाही म्हणत. हे जाणीवपूर्वक म्हणजे एक समाज तर पहिलाच बदनाम आहे, त्यात अशा पद्धतीच्या उपमा जोडून काहीतरी टीआरपी मिळवण्याच्या दृष्टीने अशा पद्धतीने चुकीची मांडणी त्याची केली गेली. आम्ही आठ दिवस त्या परिसरात राहून सगळ्या पद्धतीच्या माहिती घेतलेल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.